नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत जो अगोदर 34 चेस्टमध्ये आपण ब्लाऊज कटिंग केली, याचा फुल व्हिडिओ Blouse Finishing चॅनलला मी अपलोड केला आहे यूट्यूबला आणि वंदना गायकवाड फेसबुक चॅनल आहे. तर ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी जाऊन बघा. हा खूप म्हणजे कमी वेळात आणि सुंदर पद्धतीने माहिती सांगितली. आता आपण याच्यावर ब्लाऊज पिसावर कटिंग करणार. तर कमी वेळामध्ये आपण कशा पद्धतीने ब्लाऊज पिसावर कटिंग केली पाहिजे मी तुम्हाला दाखवते. आता मी हे 4 लेअरमध्ये ठेवते. आता हा कपडा 80 पॉईंट पण नसतो, पण आपण याची कटिंग करू. तर ते कसं मॅनेज झालं पाहिजे किंवा कसं ॲडजस्ट झालं पाहिजे तेवढंच कपड्यामध्ये, कारण तुम्ही बघू शकता किती कमी आहे कापड, पण आपण याच्यामध्ये एकदम परफेक्ट असं कटिंग करू. अगोदर एक सारखं मी आखून घेतलं आहे पूर्ण. आता आपल्याला याला थोडंसं जॉईंट द्यायचं आहे, तर आपण ही घडी जेवढी आहे परफेक्ट त्यानुसारच घेऊ, कारण आता आपल्याला मेन फॅब्रिकला जॉईंट द्यायचा नाही. जेवढं आपल्याला कट टू कट कटिंग करता येईल तेवढी करायची, कारण कपडा चांगला आहे कटिंगसाठी आणि कमी असल्यामुळं मग आपल्याला थोडंसं परफेक्ट कटिंग करावी लागेल. आता अगोदर मी कधी पण बाही काढून घेते आणि नंतर मग बाकीचे पार्ट कट करते. भरपूर सारे त्याचे धागे निसटत होते, तर मग अगोदर कड काढून घेतली पूर्णच. आता नंतर कधी पण बाही अगोदर काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला पाठीचा भाग काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपण कमी याच्यामध्ये व्यवस्थित कटिंग करू शकतो. आता मी हा कपडा याच्यावर का ठेवला, कारण आपल्याला क्रॉसमध्ये उतार दिलेला आपण कटिंगच्या वेळेला, तर आपल्याला तो उतार कट करायचा आहे. हे बघू शकतात का शोल्डर याने उतरत नाही. आता हा कपडा आपण बाजूला घेऊ. जरी आपल्याकडून अगोदर म्हणजे विसरून गेला असेल तर आपल्याला हा चान्स असतो, किंवा मग ज्यावेळेस आपण स्टिच करतो त्यावेळेला पण आपण कटिंग करू शकतात, काही हरकत नाही. स्टिच करू शकतात थोडंसं क्रॉसमध्ये, त्याने काय होतं शोल्डर अजिबात उतरत नाही. आता उरलेला जरी थोडंफार असेल तर आपण नंतर मॅनेज करू शकतो. आता इथे मी थोडंसं तिरकं ठेवलं. तिरकं ठेवल्याने काय होतं, कटोरी एकदम फिनिशिंगला येऊन जाते. म्हणजे कमी कपड्यामध्ये पण आपण एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसवला आहे. आणि कधी पण जर आपण ब्लाऊज शिवतोय तर अगोदर इस्त्री करून घ्या, त्याने काय होतं फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला फिनिशिंगच लागते, तर मग थोडासा त्रास होतो, पण त्या गोष्टी लक्षात घ्या.
मी हर एक कपड्याला प्रेस केल्याशिवाय आम्ही ब्लाऊज शिवायला घेत नाही. ते मेन असू द्या, मेन फॅब्रिक असू द्या किंवा मग हे असू द्या, अस्तर असू द्या, हर एकाला आपण इस्त्री करून घ्यायची म्हणजे व्यवस्थित येऊन जातं. आता मला इथं काय झालं आहे, अगोदर आपण हा पार्ट जोडून घेऊ, सॉरी कटिंग करून घेऊ, जिथं व्यवस्थित वाटतंय तिथं. आता आपली फक्त क्रॉस पट्टी राहिली, तर एवढ्या कपड्यामध्ये एकदम इझीमध्ये क्रॉस पट्टी निघून जाते. आता खालची बाजू जॉईंट होते तर मग मी ती ओपन करते. आता जवळजवळ आपला एकदम कमी वेळामध्ये ब्लाऊज पण कटिंग झाले, बघू शकतात. ही आपली क्रॉस पट्टी, तर क्रॉस पट्टी आपण इथं जरी ठेवून कटिंग केली तरी बाकीचा कपडा आपल्याला गळ्यासाठी कामा येईल. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज जवळजवळ कमी वेळामध्ये कटिंग झाला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर ब्लाऊज कटिंग करण्याची पद्धत कशी वाटली नक्कीच कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.